नमस्कार. हे जग स्पर्धेचे आहे. मग ही स्पर्धा या 21व्या शतकातच निर्माण झाली आहे का? नाही, कारण आपल्या जगाच्या निर्मितीपासूनचा इतिहास बघितला की स्पर्धा ही त्या वेळेपासून आहेच. मग ही स्पर्धा आज जीवघेणी झाली आहे असे म्हणणे जरा अतिच होईल. आपल्या संततीचा या स्पर्धेच्या युगात टिकाव लागेल की नाही ही चिंता पूर्वीही होती आणि आजही आहे. रानटी अवस्थेतील स्पर्धा आणि आजची स्पर्धा ही जगण्यासाठीच केली जाते. यामध्ये काही बदल होईल का? आज आपल्या समाजापुढे एक गंभीर प्रश्न आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांच्या आत्महत्या. सर्वात दुःखद घटना जर कोणती असेल तर बापाच्या खांद्यावर मुलाची तेरडी. या दुःखाला दुसरी उपमा देता येणार नाही. ज्योतिषशास्त्रातून आपण विचार करतो आहोत तो याच आत्महत्यांचा. आजपर्यंत असा कोणीही पालक नाही ज्याने हा प्रश्न उपस्थित केला असेल. कोणीही आपल्या संततीचा शेवट कधी हा प्रश्न विचारत नाही, पण सत्य मात्र खूप विचित्र आहे. आज भारतात दर 1.5 तासाला एक याप्रमाणे विद्यार्थी आत्महत्या करतात. आपल्या भारताविषयी विचार केला तर हे प्रमाण खूप जास्त आहे. विद्यार्थी दशेत ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर ज्यावेळी आत्महत्या केली जाते याला काय कारण असतील? आपण प्रथम ज्योतिषशास्त्राप्रमाणे कारणे बघू. सर्वात महत्त्वाचा योग म्हणजे अल्पायु योग असणे, पंचमेश व पंचम स्थान दूषित असणे, मनाचा कारक चंद्र जो हर्षल, नेपच्यून, केतू किंवा एखाद्या स्थिर ताऱ्यांनी दूषित झालेला असणे, रविचंद्राचा षडाष्टक योग क्रूर नक्षत्रातून होऊन एखाद्या अशुभ ग्रहाची दृष्टी असेल, असे काही योग असतात. या वयात झालेल्या आत्महत्या निव्वळ शैक्षणिक कारणातूनच होतात असं म्हणता येणार नाही. कारणे वेगवेगळी असतील, पण मी सांगितले जे योग असल्याशिवाय हे घडणार नाही हे महत्त्वाचेच. जर हे योग आपल्याला आधी समजले तर त्यावर आपण काही प्रमाणात निर्बंध घालू शकतो असेच शास्त्र सांगते आणि त्यासाठीच शास्त्राचा अभ्यास करायचा असतो आणि केला जातो. आपण घर म्हणतो. चार भिंतींच्या घरात जोपर्यंत मायेची ऊब नाही तोपर्यंत ते घर होत नाही. मग माया कोणाचीही असो, पण त्या उबेच्या शोधात आपण असतो. ती ऊब नसेल तर त्या ठिकाणी आपले मन लागत नाही. ते घर किंवा ती जागा आपल्याला त्या ठिकाणी बांधून ठेवू शकत नाही. आपल्याला आपल्या संततीकडून खूप अपेक्षा असतात, त्याच्यामध्ये आपण आपले स्वप्न बघत असतो. मग ही स्वप्न किती जणांची सत्यात उतरतात आणि आपल्या आणि पालकांच्या स्वप्नासाठी आपण आपल्या मुलांच्या मनाचा तर बळी देत नाही आहोत ना?
आजची ही पिढी हायफाय शिक्षण प्रणाली आणि गुरु परंपरेत तिथे जाऊन पोचणे ही विद्यार्थ्यांची खरी कसोटी असते. तिथे जाऊन पोचल्यानंतरही त्याच्या सुप्त गुणांना वाव मिळाला नाही की त्या विद्यार्थ्याची होणारी घुसमट ही लक्षणीय होते. त्या शिक्षणामध्ये मग जर विद्यार्थी कुठे कमी पडला की त्याला केले जाणारे टॉर्चर किंवा टोचणी हे इतके भयानक असते की तो विद्यार्थी मग आयुष्यात कुठेच पुढे येत नाही. त्यावेळी तो शिक्षण अर्धवट सोडतो, शाळा बदलतो. घरातील पालक जर त्यात पुन्हा दबाव आणत असतील तर मग तो आत्महत्येकडे वळतो. या आत्महत्येला कारणे खूप येतील. यामधील काही कारणे उजेडात येतात तर काही गुलदस्त्यात असतात, ती कधीच उजेडात येत नाही. या कारणांमध्ये त्या विद्यार्थ्याला केले गेलेले मिसगाईड किंवा चुकीचे मार्गदर्शन आणि यामुळे त्याचे कधीही न भरून येणारे नुकसान होते. आपल्या मुलावर त्याच्या मनाविरुद्ध एखादी शाखा किंवा साईड निवडायला लावून प्रथम आपणच त्याचा कडेलोट करतो. पुढे तेथील शिक्षण प्रणाली आणि आपली प्रगत व्यवस्था किंवा सिस्टम त्याच्या मनाचा कडेलोट करते आणि अशा वेळी जर त्या विद्यार्थ्याच्या जीवनात असे योग असतील तर तो मात्र आत्महत्या करतो आणि जर तसे योग नसतील तर तो तसाच जगतो. मग ते जिणे प्रत्यक्ष मृत्यूचे नसले तरी त्याचा त्या क्षेत्रामध्ये त्या बाजूने विचार करता मृत्यूच होतो. म्हणजे शिक्षण अर्धवट सोडले जाते किंवा शाळा बदलली जाते, म्हणजे हा देखील एक आत्महत्येचाच प्रकार म्हणता येईल. सर्वेक्षणामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमध्ये कारण म्हणून त्याच्या गुरुला बऱ्याच मोठ्या प्रमाणात दोषी धरले आहे. पण एखाद्या विद्यार्थ्याच्या आत्महत्येने गुरुला शिक्षा झाली आहे असे कुठे दिसत नाही, अगदी पुराणातही नाही आणि आजही नाही. जर गुरु द्रोणांना एकलव्य प्रकरणातून शिक्षा मिळाली असती तर जगातील पुढच्या शिक्षकांनी या गोष्टीचा जरूर विचार केला असता. म्हणूनच आजचा गुरु सर्व बाजूने निर्ढावला आहे. याचबरोबर आपली शिक्षण पद्धती साचेबद्ध आणि दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणारी आहे. त्यात राजकारण्यांनी घुसून याचा बाजार मांडला आहे. एखाद्या गुणी हुशार विद्यार्थ्याला त्याच्या परिस्थितीमुळे वाव मिळत नाही. तिथे अगदी टाकाऊ बुद्धिमत्तेचा मुलगा त्याच्या बापाकडे असलेल्या पैशाने ती डिग्री विकत घेतो. त्याचे पुढे काय असा प्रश्न आज आपल्याला व्यवहारात दिसतोच आहे. कोणत्याही पोस्टवरच्या व्यक्तीचा किंवा विचार केला असता लगेच लक्षात येते की ही व्यक्ती इथे योग्य आहे की नाही, तरी ती व्यक्ती तिथे असते. याला कारण फक्त त्याचे प्रारब्ध असे म्हणावे लागेल. उदाहरण म्हणून बोर्डात आलेल्या विद्यार्थ्यांचे घेऊ. यातील किती विद्यार्थी कुठे आहेत या बघा. उगाचच आपल्या मुलांना किंवा आपल्या मुलांवर दोष ठेवून बोलू नका.
बापाची चप्पल मुलाला आली की तो आपला मित्र झाला पाहिजे. जो मित्र आपल्या मनातील सुखदुःखाच्या गोष्टी त्याने आपल्याला सांगितल्या पाहिजे. जर त्यामध्ये एकसुरता आली तर त्या नात्यात कुठेही तफावत येत नाही आणि ती मरेपर्यंत. वृद्धाश्रमाच्या संकल्पनेत हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. हा, ज्या मुलाचे व त्याच्या पित्याचे विचार पटत नाही तिथे काय होणार? याला जबाबदार कोण? मुलगा की पिता की त्याचे विचार? परीक्षेत यश आले पाहिजे ही तर गरजेची गोष्ट आहे, पण या परीक्षेला सामोरे जाताना पित्याची व गुरुची भूमिका ही महत्त्वाचीच असते. एखाद्या विद्यार्थ्याची प्रगती कमी असेल म्हणून त्याला बोलण्यापेक्षा त्याच्याकडून तयारी करून घेणे गरजेचे आहे. त्यावेळी त्याच्या अकलेचे दोर कापण्यात काहीही अर्थ नाही. व्यवहारात अशी कितीतरी उदाहरणे आहेत. शिक्षक कडक असणे, तो कायम रागात असणे, चिडणे, मारणे हा त्याचा स्वभाव असतो. तो का याचा विचार अशा शिक्षकांनी व त्याच्या वरिष्ठांनी केला पाहिजे. जर असा शिक्षक असेल तर त्याला बाजूला करणे हे गरजेचे आहे. मग तो शिक्षक कितीही उच्च पदावर असला तरीही. मनुष्याच्या स्वप्नात काय दिसते तर मनात येणार आहे. मनुष्य व्यवहारात चिडचिड करतो किंवा आनंदी असतो याला कारणही तेच असते. त्याचे अशांत असणारे मन त्याला चिडचिडपणाकडे नेते. त्याच्या व्यसनाधीन जीवनाचा राग मग तो आपल्या कामातून व्यक्त करतो. लायकीपेक्षा जास्त उत्पन्नामुळे व्यसनाधीन होतो आणि याचा परिणाम आपल्याला दिसतोच आहे. तो या विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमधूनच. इथे जीवन संपणे आणि न संपणे असा भाग घ्यायचा आहे, कारण दोन्ही गोष्टीतून त्या विद्यार्थ्याची हत्याच होत असते. आपल्या पाल्याच्या जीवनात असा काही कुभाग आहे का याचाही विचार ज्योतिषशास्त्रातून होतो. याच्या या कुभागाला कसे सामोरे जावे असा विचार होतोच. तो विचार आपण त्या पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे संभाव्य धोके टाळता येतात. सर सलामत तो पगडी 50. जीवन संपल्यानंतर त्याचा विचार करण्यात काय अर्थ आहे? विद्यार्थ्यांनी सुद्धा याच बाजूने विचार केला पाहिजे. सर्वात मोठे पाप हे आत्महत्येचे आहे. याला जी शिक्षा सांगितली आहे त्याचाही विचार केला पाहिजे. पूर्वीच्या काळी जर एखाद्याने आत्महत्या केली तर त्याच्या डाव्या पायाला दोरी बांधून गावभर गाढवाने ओढत त्याला गावाबाहेर माळावरच्या झाडाला टांगले जायचे. त्यानंतर त्याचा दफनविधी किंवा पुढील विधी केले जात आणि त्याच्या मड्यावर सर्वजण थुंकत असत. असे बरेच नियम सांगितले. म्हणजे आत्महत्या हे पाप तर आहेच, पण या गोष्टीचा विचार ज्योतिषशास्त्रातून व्हायलाच हवा.
मी सांगितलेल्या सर्व घटना व योगांचे संदर्भ हे डॉक्टर राजेंद्र पोळ निपाणी सरांच्या जन्म पुन्हा पुन्हा या पुस्तकातून घेतलं आहे. जर आणखीन काही विस्तृत माहिती हवी असल्यास तुम्ही त्या पुस्तकातून जरूर मिळवू शकता. माझं काही चुकलं असेल किंवा चुकत असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा, कारण त्यातूनच माझ्या व आपल्या ज्ञानात भर पडणार आहे. आणि तुम्हाला काही चांगली माहिती मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.